नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. बोला सर, तुमचं इंट्रोडक्शन करा व्हिडिओमध्ये.
माने सर, नाणेगाव.
नमस्कार.
अ, सर तुमच्याविषयी थोडं सांगितलं असतं सर.
माझं नाव राम माने, मी नाणेगावचा आणि न्यू शेलार व्हरायटीची माझी मोसंबीचे एक पाचशे झाडं आहेत तिथे. साधारण चार वर्षाचा प्लॉट आहे हा. ऑगस्टमध्ये दोन हजार वीसमध्ये लागवड केलेला प्लॉट आहे. आजची अशी परिस्थिती आहे की झाडावर साधारण मोजता येणार नाही इतके फळं आहेत आणि चौथ्याच वर्षाचं असताना मलाही अपेक्षित नव्हतं की इतके फळं लागतील आणि इतकं प्रमाणात त्याचे साईज वगैरे इतकी सुंदर होईल. खूप छान असा रिस्पॉन्स झाडांकडूनही मिळाला मला आणि मी त्याला हवं तितकं देण्याचा प्रयत्न केला आणि मला मार्गदर्शन आमचे म्हस्के साहेब यांचं झालं. त्यांनी वेळोवेळी थोडंसं गाईड केलं आणि त्याप्रमाणे मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळं जे काय हवं आहे, औषधे असतील, खतं असतील ते दिलेत. त्यामुळे इतकं सुंदर अशी बाग माझी आज रोजी तयार आहे.
तुम्ही शिक्षण क्षेत्रातले, त्यामुळं जे डॉक्टर सांगतात ते समजून घेऊन त्याला इम्प्लिमेंट करणं किंवा त्याला लागू करणं सोपं होऊन जातं.
हो हो
बाकी सामान्य शेतकऱ्यांनी पण तसं करावं याविषयी तुम्ही काही सांगू शकलात?
हो, सामान्य शेतकऱ्यांनी पण करायलाच हवं. थोडंसं अभ्यासपूर्ण जर केलं तर नक्कीच शेतीतून चांगलं उत्पन्न त्यांनाही मिळेल आणि सामान्य शेतकरी आता हळूहळू अभ्यासपूर्ण करूच लागलेले आहेत. बऱ्यापैकी त्यांचा अभ्यास आता मोसंबीत खूप झालेला आहे आणि त्यांनी केलं तर त्यांना उत्पन्नात नक्कीच वाढ मिळेल.
आता हे चौथ्या वर्षाचं नियोजन तुम्ही कशी कशी सुरुवात केली आणि आज फळांची ही स्टेज पोहोचली, म्हणजे एक तुमचं अ, ते- ते- तुमचं पण त्याच्यामध्ये चांगलं योगदान आहे, त्याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं
नाही, काय नाही, मी थोडंसं एक मोसंबी तर आपलं पारंपरिक फळ असल्यासारखंच आहे मोसंबी. पूर्वीपासून मोसंबी आहे आमच्याकडे. मी अगदी लहान होतो तेव्हापासून पाहतोय काही गोष्टी. तर थोडंसं माहिती असल्यामुळं मी काय केलं की मोसंबीला तानावर सोडणे, नंतर त्याला बहर धरणे वगैरे हा प्रकार असतो त्यात. त्यामुळे मला धरा म्हणजे बहर पकडायचाच नव्हता, छोटे झाडं होते म्हणून मी दोन वेळा अक्षरशः छोटे छोटे लागलेले फळं तोडून टाकले. पण नंतर एक सहज म्हस्के साहेब भेटले की थोडंफार तुम्ही एक सॅम्पल म्हणून ठेवून बघा म्हणे ह्या वर्षी. मी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते नंतर पाहिलं तर ते म्हणजे इतके राहिले ते फळं मोठे झाल्यावर लक्षात आलं की इतक्या प्रमाणात फळं लागलेली आहेत त्याला.
आहे? फळं मोठे करण्यासाठी काय तुम्ही ट्रीटमेंट केली याला?
आपण फळं मोठं करण्यासाठी यांना जमिनीतून एक दोन ड्रीपद्वारे औषधी दिले होते, जे डी एफ प्रकारचे आहेत. याला एक त्याच्यामध्ये आपण ॲग्रिटोन गोल्ड नावाचा प्रोडक्ट आहे समिधा केमिकलचा, तो त्यांना ड्रीपमधून झिरो बावन्न चौतीससोबत सोडायला दिला होता आपण. त्याच्यामध्ये बरेचसं असं जाणवलं की झाडामध्ये स्टोरेज तयार झालं, फळामध्ये क्वालिटी चमक आली, फळाची फुगवण व्यवस्थित दिसली. एवढी संख्या असताना ब सुद्धा बघा हे फळ किती सगळे सुटसुटीत आणि फुगलेली फळं आहे. जे जे पाहिजे ती मार्केटनुसार डिमांड आहे तसं आपण एक फळ तयार करण्याचा.
आता ही फळांची संख्या बघून असं वाटतं हे आंब्या बहार आहे, पण हे ॲक्च्युली मिरग्या आहे.
हा, नाही, हा मृग बहारच आहे.
तर तुम्ही
आंब्या बहार ह्या स्टेजला पिवळा होऊन जातो सगळा, आणि हा जो बहार आहे का हा मृग बहारच आहे. फक्त या याच्यामध्ये जे फळाचं कॉम्पिटिशन होतं त्याची जेवढी भूक होती ती भूक आपण कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून दे देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. सराच्या मदतीने सरांच्या मदतीनं आपण ते प्रयत्न केला.
त्याला फक्त जस्ट एक एन पी के दिलेला आहे सुरुवातीला आपण, साधारण एक किलो प्रति झाड दिलंय फक्त एन पी के मध्ये. बाकी सगळं सरांनी सांगितलं त्या पद्धतीने मी ते वापरलं आणि त्याचा रिझल्ट हा आहे.
सरांनी आंतरपिकाविषयी सुद्धा काही सांगितलं असेल तुम्हाला, तीन साडेतीन वर्षानंतर आंतरपिकं घेऊ नयेत असं म्हणतात,
आंतरपीक आंतरपीक घ्यायलाच नव्हतं पाहिजे असं असं मलाही वाटत होतं, पण मला बहर धरायचाच नव्हता. मी सुरुवातीलाच सांगितलं तुम्हाला, म्हणून एक आंतरपीक असावं की थोडंसं इन्कम होईल त्यातून आणि तो खर्च परत याला लावता येईल बागेला. मी दोन वेळा फळं तोडूनही आज अशी परिस्थिती आहे, त्यामुळे ते आंतरपीक घेतलं होतं मी.
तसं तुम्ही आंतरपीक चांगलं घेतलंय त्याविषयी तर हां, पण तरी असं म्हणजे साडेतीन चार वर्षाच्या झाडानंतर
खूप तूर पण खूप सुंदर आलेली आहे. आज आता काढणी चालू आहे तुरीची सध्याला. उशिरा लागवड करूनही ती आता काढणीच्या स्टेजला आहे.
आता याला जे नेक्स्ट आपलं नियोजन राहील ते साईज तर आलेलीच आहे फळाला, अजून थोडी साईजची गरज आहे मार्केटनुसार, आणि अजून चमक, कलर आणि जे शुगर पाहिजे फळामध्ये, ज्याला आपण गोडी म्हणतो, रस म्हणतो, ते उतरवण्यासाठी आपण आता याला नेक्स्ट ट्रीटमेंट सरांना देणार आहेत आपण.
तर कलर थोडासा मार्केटच्या हिशोबाने, तर याचा आता म्हणजे तानाचा काळ कधीपर्यंत राहील असं?
नाही नाही हे फळ आपलं आता एक एक महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतं. एक आता जी ट्रीटमेंट होईल ह्या ट्रीटमेंटमध्ये आपण पाणी बंद करणार आहे. पाणी बंद केल्याशिवाय फळामध्ये गोडी उतरणार नाही, जी पाहिजे ती शुगर उतरणार नाही. पाणी बंद करून आपण याला पुढचं आंब्या बहारासाठी जे एक महिना लेट नियोजन होणार आहे ते पण आपण करणार आहोत आणि याला तानावरती सोडणार आहोत.
चार साडेचार वर्षाच्या हिशोबाने झाडावर फळं खूप लादलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं अंदाजे एका एका झाडावर किती फळ निघेल?
तर एका झाडावर कमीत कमी साठ ते सत्तर किलो माल आहे सध्याच्या कंडिशनला, कमीत कमी. आणि प्रत्येक झाडावर माल आहे तसा, ते झाडाच्या कॅपॅसिटीच्या वरती झालेला आहे तो.
हां, हे जे लावलंय त्याला सपोर्ट त्याच्यावरून लक्षात यायला.
हां, हे अजून हे सपोर्ट सरांना वाढावं लागणार आहे ज्यावेळी आता हे हो हे बघा, हे हे फळ जेव्हा अजून साईजमध्ये ह्या साईजमध्ये आल्यानंतर हे फांदीला ते वेट सहन करण्याची ताकद संपून जाईल, त्यावेळेस सरांना याला अजून टेकन लावावं लागणार आहे.
ही अशी परिस्थिती आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.